तुम्हालाही वाटतं का कधी असं की सगळ्या रुटीनचा एवढा कंटाळा आलाय, सगळं सोडून कुठेतरी दूर निघून जावं वाटतंय, पण मग सुट्टी मिळणार नाही, बजेट नाही, सोबत नाही कोणी, या सगळ्या कारणांमुळे ते कॅन्सल होतं. मलाही तसंच झालंय. रोजच्या रुटीनचा खूपच वैताग आलाय आणि त्यामुळेच मी आता घराबाहेर पडले. होय, एकटीच. आजचा प्रवास तुमच्यासारखाच माझ्यासाठीही नवीन असणार आहे. So welcome to my first solo travelling. पहिल्यांदाच एकटी बाहेर पडल्याने मला प्रचंड भीती वाटत होती. मनात असंख्य प्रश्नही होते. पण बाकीचं सगळं मॅनेज करून मी कोल्हापूर रेल्वे स्टेशनवर पोहोचले आणि बाकीच्या गप्पा काय प्रवासात होतीलच.
श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं नवीन एका व्हिडिओमध्ये. आतापर्यंत वेगवेगळ्या ठिकाणांवर जाऊन तिथले अनुभव मी तुमच्यासोबत शेअर करतच असते आणि त्या वेगवेगळ्या ठिकाणावर जेव्हा मी जाते तेव्हा माझ्यासोबत असते माझी फॅमिली किंवा माझे फ्रेंड्स, पण कुठेतरी मी अशी एकटी अशी कधीच गेलेली नाहीये. तर आजचा व्लॉग हा एका नवीन विषयावर असणार आहे आणि आजचा अनुभव हा जेवढा माझ्यासाठी नवीन आहे तेवढा तुमच्यासाठीही नवीन असणार आहे, कारण ही माझ्या आयुष्यातली माझी पहिली सोलो ट्रिप असणार आहे आणि ती एक्सपिरियन्स करण्यासाठी मी घरातना पहिल्यांदा एकटीच बाहेर पडलेली आहे. काहीतरी नवीन एक्सपिरियन्स करण्यासाठी मी घरातना पहिल्यांदाच एकटी बाहेर पडली आहे आणि हा एक्सपिरियन्स माझ्यासाठी खूप नवीन असणार आहे आणि तेवढाच थोडासा डेंजरस पण असणार आहे, कारण याआधी मी कुठेच एकटी असं बाहेर पडलेलीच नाहीये आणि त्यामुळेच सोलो ट्रिपचं डेस्टिनेशन मी थोडं ओळखीचं आणि जवळचं डिसाईड केलंय. ते कोणतं डेस्टिनेशन हे तुम्हाला समजेलच. त्या ठिकाणावर मी आधी गेलेली आहे फॅमिलीसोबत आणि तिथला परिसर माझ्यासाठी बऱ्यापैकी ओळखीचा आहे, त्यामुळे ते बरं राहील. आता तर निघाली आहे मी. कोल्हापुरातून ट्रेन होती दुपारी तीन वाजता आणि मला थोडी थोडी नाही खूप जास्त भीती वाटते, पण काहीतरी नवीन अनुभवायला मिळेल. Let's see. तर सोलो ट्रिपचं निमित्त साधून मी निघाली आहे स्वामी दर्शनाला Akkalkot ला, कारण Akkalkot हे आधीही मी पाहिलेलं आहे आणि तिथला बराचसा परिसर मी फॅमिलीसोबत गेलेले तेव्हा पाहिलेली आहे, त्यामुळे ओळखीचा आहे बऱ्यापैकी परिसर. आणि सोलो ट्रिप म्हणजे थोडंसं सेफर साईड आणि काही झालं तर स्वामी आहेत सोबत. कोल्हापूरमधून दुपारी तीन वाजता कोल्हापूर कलबर्गी म्हणून ट्रेन आहे जी रात्री नऊ वाजता Akkalkot मध्ये पोहोचते आणि मग Akkalkot स्टेशनवरून आपल्याला मंदिराकडे जायला बसेस आणि तिथे ऑटो वगैरे असतातच. आणि तिथे पोहोचल्यावर मग रात्री स्वामींच्या इथला प्रसाद करून रात्री स्टेसाठी थांबता येईल आणि मग दुसऱ्या दिवशी सकाळी लवकर उठून काकड आरतीला स्वामींचं दर्शन घेऊन त्यानंतर परत साडेसात आठ वाजता काहीतरी रिटर्न ट्रेन आहे कलबर्गी ते कोल्हापूर. मग त्या ट्रेननी मी रिटर्न परत कोल्हापूरला एक दोन तीन वाजेपर्यंत पोहोचू शकेन, असा ओव्हरऑल प्लॅन आहे.
तर चला बघूया कसा होतोय आजचा प्रवास.
नवनवीन गोष्टी करायला मला फार आवडतात आणि माझ्या पप्पांच्या हट्टामुळे मी सेल्फ इंडिपेंडंट वुमन असण्याचं एक वेगळंच वेड खूप आधीपासून माझ्यामध्ये आहे. त्यांनीच मला स्ट्रॉंग बनवलं आहे आणि मुलगी असले तरी मी एकटी काहीही करू शकते हेही त्यांनीच सांगितलं आहे. प्रवास खूप छान होईल यात काही प्रश्नच नाही, कारण स्वामींकडे चालली आहे ना मी, मग तेच घेतील माझी काळजी. ट्रेनचा प्रवास मला लहानपणापासूनच आवडतो, पण असा दूरचा, ती मुंबईची लोकल आणि ती गर्दी मला नको वाटते आणि कोणत्याही पब क्लबपेक्षा निसर्ग मला जास्त आवडतो. म्हणून प्रवासात जरी एकटी असले तरी तासन तास मी हे बघू शकते, आवडतं मला हे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मला ओरडायला रागवायला कोणीच नव्हतं. खिडकीतून हात बाहेर काढू नकोस, ट्रेनच्या दारात उभी राहू नकोस असं बोलायला मम्मी सोबत नव्हती. त्यामुळे मला काहीही करता येऊ शकतं याचा एक वेगळाच आनंद मला ह्या प्रवासात होता. मला वाटलं होतं थोड्या टाईमनंतर कंटाळा येईल मला, म्हणून इयरफोन घेऊन आलेच होते मी, पण माझ्याच विचारात असताना मी कधी पंढरपूरला येऊन पोचले मलाही समजलं नाही.
आता सात वाजलेत आणि मी पंढरपूरमध्ये पोहोचले. अजून मे बी दोन अडीच तास लागतील Akkalkot ला पोहोचायला. सो बघूया. तसं पण चौदा मिनटं काहीतरी ट्रेन लेट आहे असं ते सांगत होते. अजून थोडा उशीर होईल मे बी.
जस जसा अंधार होत होता तसं बाहेर आणखी छान वातावरण दिसत होतं. कोकणात जास्त नद्या नसतात ना, म्हणून नदी बघितली की मला जाम भारी वाटतं.
आत्ता वाजलेत नऊ आणि मी पोचले सोलापूरमध्ये. ट्रेन एक पंधरा वीस मिनटं लेट आहे, त्यामुळे मला Akkalkot ला पोचायला आणखी थोडा उशीर होणार आहे. मे बी साडेनऊ तर वाजतीलच पोचायला.
आणि फायनली मी Akkalkot रेल्वे स्टेशनवर पोहोचले. तसं म्हणायला गेलं तर थोडा उशीरच झाला. आजूबाजूचे सगळेच लोक पळत होते. कोणा एकाला विचारलं तर ते म्हणाले लवकर चला नाहीतर रिक्षा मिळणार नाही. मीही गेले आणि मला रिक्षा मिळाली. आता डायरेक्ट मी स्वामी मंदिरापाशी पोहोचणार होते, पण एक बरं झालं सगळ्या बुकिंग्स मी आधीच केल्या होत्या.
आज तसं जरा ट्रेनला यायला उशीरच झाला, त्यामुळे आता वाजलेत दहा. आता मी जिथे रूम बुक केली आहे ते स्वामी मंदिरांच्या पासून थोडंसं दूरवर आहे, म्हणजे जिथे बाळाप्पा महाराजांचं जिथे मठ आहे त्याच्या बाजूलाच ते आहे. कारण लास्ट टाइम आम्ही आलेलो ते तिथे थांबलो होतो आणि तिथेच प्रसादही चालू असतो, त्यामुळे मी आता तिथे चालली आहे.
तिथे जाऊन जेवून मग नंतर रूममध्ये एंटर कर. आता फायनली मी रूममध्ये पोचली आहे. अजून जेवण वगैरे काही झालेलं नाही आहे, पण त्या काकूंचा माझ्याकडे नंबर होता, त्यामुळे त्या बोलल्या की तू आधी ये, फ्रेश वगैरे हो आणि इथे जो बाळप्पाचा मठ आहे तिथे मग जेवण कर, म्हणजे त्यांनी सांगून ठेवलेलं आहे. त्यामुळे मी आता पटकन फ्रेश होते आणि जेवण करून घेते, कारण आता साडेदहा वाजलेत. दुपारी अडीच वाजता मी माझ्या हॉस्टेलमधून निघाले, का तर तीन वाजताची ट्रेन होती आणि आता मला Akkalkot मध्ये पोचायला काही नाही तर दहा एक वाजले. आणि त्यानंतर येऊन इथे ऑलरेडी बुकिंग्स केलेल्या होत्या आणि त्यामुळे इथे आले, फ्रेश वगैरे झाले, बाहेर जाऊन जेवण केलं आणि आता वाजलेत अकरा. अकरा वाजेपर्यंत मी रूममध्ये आले, पण पूर्ण दिवस इतका क्विकली संपला मला समजलं पण नाही. असं वाटलं होतं की सोलो ट्रॅव्हलिंग आहे त्यामुळे मला खूप बोर होईल, ट्रेनमध्ये बसून कंटाळा येईल, पण असं काहीच झालं नाही. जर्नी खूप जास्त इंटरेस्टिंग होती. तर आत्ता मी मंदिराकडे गेले होते, पण तिथे अकरा वाजून गेल्यामुळे मंदिर बंद झालं होतं, दर्शन नाही मिळालं मला. त्यामुळे आता उद्या सकाळी लवकर उठून काकड आरतीला मला मंदिराकडे जायचं आहे, त्यामुळे आता लवकर झोपायचं आहे आणि उद्या सकाळी स्वामींचं दर्शन घ्यायचं आहे. So good night.
Good morning. माझं आवरलं आता आणि काकड आरतीसाठी मी आली आहे इथे. गर्दी तशी नाही आहे, बघूया. आरती सुरू झाली आहे, आजी सांगतात आवरा पटापटा. श्री स्वामी समर्थ, जय जय श्री स्वामी समर्थ. या मंदिराचं दार बघितलं ना की एक वेगळीच शांतता मनाला मिळते. काकड आरतीसाठी आता आतमध्ये बसवलंय, अजून आरती सुरू झालेली नाही आहे, अजून तीन मिनटं आहेत, म्हणून इथे बाहेरच्या परिसरात सगळ्यांना एकत्र बसवून ठेवलंय. सुंदर अशी आरती झाली आणि सकाळ सकाळी स्वामी दर्शन घेऊन माझ्या कष्टाचं चीज झालंय. एवढा प्रवास करून स्वामी दर्शनाला आले आणि गर्दी असून एवढं सुंदर दर्शन झालं, त्यामुळे मला खूप भारी वाटत होतं. सहा वाजले असल्याने बाहेर बऱ्यापैकी अंधारच होता आणि बाहेर अन्नछत्राकडे जाऊन मी तिथे ज्या स्वामी मूर्ती आहेत तिथेही दर्शन घेतलं.
सुंदर असं दर्शन झालेलं आहे. काकड आरतीला टायमाच्या आत गेल्यामुळे तिथं जास्त गर्दी नव्हती, आतमध्ये चांगलं बसायला जागा मिळाली आणि आरती पण चांगली एक्सपिरियन्स करता आली. आता दर्शन घेऊन बाहेर आले आहे मी. तिथे जिथे अन्नछत्र आहे तिथे जाऊन तिथे थोडंसं शूट करायचंय आणि मग थोडं आता मार्केटमध्ये वगैरे फिरणार. आणि अजून आत्ता सहा वाजलेत, आठची ट्रेन आहे, म्हणजे अजून माझ्याकडे दोन तास आहेत इथे फिरायला. तोपर्यंत मस्त चहा घेऊया.
तर ही होती माझी first solo trip, Kolhapur to Akkalkot आणि रिटर्न कोल्हापूर. सात आठ तासांचा प्रवास, पण एकटीने केलेला. मला स्वतःचंच खूप कौतुक वाटत होतं आणि मन ही मन में खूप खुशीही होत होती. खूप जास्त कॉन्फिडन्स आलेला की आता मी काहीही करू शकते, आणखी कुठेही एकटी जाऊ शकते.
Please like, comment, share and subscribe. See you in the next vlog. Bye bye.